सर्वांना क्रांतिकारी जय भीम. इंग्लंडवरून डॉक्टर संग्राम पाटील हे भारतामध्ये आले आणि एवढ्या तत्परतेने, जसं काय एखाद्याचा खून केलेला आहे, जसा की विजय मल्ल्या जो देशाबाहेर एवढा अमाप संपत्ती, गोरगरीब लोकांची संपत्ती घेऊन गेलेला आहे, तो विजय मल्ल्या, नीरव मोदी यांच्यासारखा बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये आल्यासारखी एवढी तत्परता त्या लोकांनी, यातल्या प्रशासनाने दाखवली आणि त्यांना विमानतळावरच अटक केली गुन्हे शाखेने. म्हणजे मग मला प्रश्न पडलाय त्या लोकांचा की या देशामध्ये एवढे मोठे मोठे कांड करून गेलेले, एवढे मोठे मोठे मर्डर, रेप करून गेलेल्या लोकांना तुम्ही अटक करत नाही, एवढी तत्परता तुम्ही दाखवत नाही. पण आज या डॉक्टर संग्राम पाटील जे जिवंत आहेत, या सत्तेच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम करतात, जे जिवंत मेलेल्या माणसाला जागवण्याचं काम करतात, जागं ठेवण्याचं काम करतात, त्यांना अटक करून या देशातील सत्ताधाऱ्यांनी हे दाखवून दिलं की हुकुमशाही काय असते. हुकुमशाहीच्या जोरावरती तुम्ही त्या लोकांना, त्या डॉक्टर संग्राम पाटील यांना अटक केली, त्याचा मी प्रथमतः भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आणि प्रत्येक या देशामधल्या सुजाण नागरिकाला सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, तुम्ही जर जिवंत असाल तर तुम्हाला याच प्रकारे दाबलं जाईल. हुकुमशाही काय असते हे या सत्ताधाऱ्यांकडून शिका. ब्र शब्द सुद्धा लोक काढू देत नाहीत. ज्या गोष्टीची चूक होते त्या गोष्टीला सुद्धा आपण दाखवू शकत नाही की इथं तुमचं चुकतंय. एवढी मोठी हुकुमशाही या देशामध्ये लागू झाल्यासारखं मला वाटतंय. जय भीम, जय भारत, जय संविधान.